यशोदा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जागतिक वारसा सप्ताहानिमित्त नैसर्गिक वारशाचे संवर्धन करण्याचा उपक्रम राबवण्यात येत आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. यशोदा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जागतिक वारसा सप्ताहानिमित्त नैसर्गिक वारशाचे संवर्धन करण्याचा उपक्रम राबवण्यात येत असून यशोदा कॉलेज ऑफ आर्किटेक्चर सातारा येथे उत्साहात प्रारंभ झाला असून साताऱ्यातील नैसर्गिक वारसा स्थळांचे संवर्धन करण्याच्या अनुषंगाने सातारा शहरातील समर्थ मंदिर परिसरातील पुरातन ऐतिहासिक विहिरींचे संवर्धन करण्याच्या अनुषंगाने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यशोदा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या विश्वस्त आर्किटेक्ट स्वराली सगरे यांनी याबाबतची माहिती दिली. या सप्ताहात कार्यक्रमाचा समारोप प्राध्यापक, विद्यार्थी, वारसातज्ज्ञ आणि स्थानिक संस्थांच्या सहभागातून झालेल्या संवाद सत्राने झाला. येत्या आठवड्यातील विविध क्षेत्रभेटी, ट्रेक उपक्रम आणि साताऱ्याच्या ऐतिहासिक तसेच पर्यावरणीय स्थळांवरील जनजागृती कार्यक्रमाविषयी उपस्थितांनी मोठ्या उत्साहाने प्रतिक्रिया नोंदवल्या. यशोदा कॉलेज ऑफ आर्किटेक्चर आणि Indian Institute of Architect Satara यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू झालेला वारसा सप्ताह दोन हजार पंचवीस हा साताऱ्याच्या सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचे आकलन, अनुभव आणि संवर्धन करण्याचा अर्थपूर्ण प्रवास ठरणार आहे.
नमस्ते, मी आर्किटेक्ट स्वराली सगरे. सो आम्ही इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स आणि यशोदा कॉलेज ऑफ आर्किटेक्चर असा एक पराक्रम राबवलेला आहे वर्ल्ड हेरिटेज वीक ह्या अ, कार्यक्रमानिमित्त. सो ह्या कार्यक्रमामध्ये अ, हा जो कार्यक्रम आहे हा युनेस्को थ्रू जाहीर केलेला हा आठवडा असतो. हा पहिल्यांदा आपण ह्यावर्षी साताऱ्यात राबवतो आहे. सो काल अप अ, परवाच आपण ह्या कार्यक्रमाची सुरुवात केली विथ अ लेक्चर सिरीज आणि त्याच्यानंतर आपण ह्या पूर्ण साताऱ्यामध्ये लोकांपर्यंत अशा प्रकारे पोचवायचं आहे की हेरिटेज कल्चर जे आपल्या सातारा सिटीचं आहे हे लोकांपर्यंत पोचवून त्याचं महत्त्व लोकांपर्यंत न्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला अ, आज मदत करतायत अ, महादरे इकोलॉजिकल रिसर्च इन्स्टिट्यूटचे founder mister Sunil Bhoite sir. So त्यांनी आज एक कार्यक्रम आपल्या स्टुडंट्ससाठी ठेवलेला आहे, ज्यामध्ये ते अ, इथल्या इकोलॉजिकल सिस्ट जी इकोसिस्टम आहे ह्याची ती माहिती देणार आहेत आणि नॅचरल हेरिटेजबद्दल अ, आपण यंग जनरेशन्सपर्यंत पोचणार आहोत. सिमिलरली या पूर्ण आठवड्यामध्ये आपण we have curated well curated sessions on a daily basis where we explore different built built heritage as well as
a, Yashoda college of architecture आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट यांच्या विद्यमानाने आपण एक एकोणीस तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत जागतिक वारसा दिन म्हणजे वर्ल्ड हेरिटेज डे म्हणजे सप्ताह साजरा करतोय. त्याच्या अंतर्गत अ, सात दिवस वेगवेगळे आपण उपक्रम राबवतोय. त्यात अ, दोन काल आम्ही अ, पाटेश्वर मंदिराची व्हिजिट केली. तिथे एक इतिहासकार अ, ब- होते, त्यांनी तिथे आम्हाला त्या मंदिराची सगळी माहिती दिली. त्याच अंतर्गत आज आम्ही ही एक ऐतिहासिक विहीर ह्याचा स्वच्छता कार्यक्रम अ, राबवतो आहे. आमच्याबरोबर Rotary Club of Satara, Lions Club, Intact, Y C College आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट हे सगळे अ, अ, आमच्याबरोबर हे या ह्याच्यामध्ये काम करत आहेत. वाय सी कॉलेजचे दुसरे ग्रुप पण आमच्याबरोबर आहेत. अ, दुसरी गोष्ट, प्रसन्न डागा I I तर्फे फरांदे सर, अथर्व गोगले आणि मी स्वतः मयूर गांधी आणि आमची सगळ्या एकत्र टीम आज ही स्वच्छता मोहीम राबवतोय. ह्याच्या अंतर्गत उद्या आम्ही फलटणच्या राजवाड्याला भेट देणार आहे. तिथे राम मंदिर आहे, त्याचं एक रिस्टोरेशनचं काम चाललंय, तर त्या संदर्भात भेट देणार आहे. रविवारी मेणवली घाट. आमचा हेतू हे सगळं करण्यामागे हेच आहे की आपला जो वारसा आहे, नॅचरल हेरिटेज असेल किंवा ऐतिहासिक हेरिटेज असेल, हे आपल्या शहरामध्ये खूप आहे, पण ते जपलं गेलं पाहिजे आणि नवीन पिढीला त्याची माहिती आपल्याला देता आली पाहिजे. ही विहीर स्वच्छ केल्यानंतर संध्याकाळी आज साडेसहा वाजता आम्ही इथे एक अ, दीपोत्सव साजरा करणार आहे. तर अ, मी तुम्हा सगळ्यांना पण त्यासाठी आमंत्रित करतो.
नमस्कार, मी Sunil Bhoite, honorary wild life warden, Satara. अ, आज जो काही उपक्रम तुम्ही बघता आहात इथं अ, काही शाळेची यशोदा इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट यांच्या माध्यमातून साताऱ्यामध्ये जो काही वर्ल्ड हेरिटेज वीक जो काही साजरा केला जातो, त्याच्याच अंतर्गत हा एक उपक्रम आम्ही घेतो आहे की त्याच्यामध्ये अ, सातारा शहराच्या ऐतिहासिक जी काही पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमीला थोडंसं या येणाऱ्या नव्या पिढीला उलगडून सांगण्याचं आम्ही काम करतो आहे. याच्यामध्ये काय होणार आहे की साताराची अ, पा पा- पार्श्वभूमीच अशी आहे की हे एक नव्यानं स्थापलेलं साधारणतः एक दीडशे दोनशे वर्षापूर्वीचं शहर आहे आणि विकसित झालेलं छानसं. या शहराची जडणघडण होताना या शहरा शहरामध्ये काय स्थित्यंतरं घडून आली, अ, त्याचबरोबरीनं या शहराचं एक अनोखं स्थान, वैश्विक स्थान किंवा याचं लोकेशन जे आहे, तर हे तुम्ही साताऱ्यामध्ये कुठूनही एक दोन किलोमीटर कुठल्याही दिशेला बाहेर गेला तर तुम्ही निसर्गामध्ये जाता. तर एक निसर्ग आधारित जगणारं, राहणारं आणि स्वच्छ सुंदर हवा आणि आकाश अवकाश असणारं शहर आहे. त्या शहराच्या अ, अंतर्गत शहर आणि बाह्य परिसर याची माहिती या मुलांना, विद्यार्थ्यांना व्हावी याकरिता आजचं आम्ही शिबिर घेतलेलं आहे. याच्यामध्ये निसर्ग, इतिहास आणि म्हणजे ऐतिहासिक हे आणि त्याचबरोबरीने काहीतरी अ, नैसर्गिक आपली संसाधनं याच्याबद्दल आपलं काय नक्की वर्तन आणि भूमिका असली पाहिजे या अ, करिता या मुलांना थोडंसं याच वयामध्ये शिकण्याच्या, समजण्याच्या आणि जाणून घेण्याच्या किंवा ते अंगीकारण्याच्या वयामध्ये आम्ही ते सांगत आहोत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.